लातूर जिल्ह्यामध्ये जे सध्या पाऊस सुरू आहे, पावसाची रिपरिप सुरू आहे. मागील 2 दिवसामध्ये हा पाऊस थोडा विश्रांती घेतला होता, मात्र पुन्हा पावसाने हे आहे ती जोर धरलेला दिसतोय. आता जोर धरला हे तुम्हाला जे चित्र जर बघितलं असेल तर हे साई आरसखेडा आहे, मांजरा नदी आहे. आपण मांजरा नदीच्या पुलावरती उभा टाकलोय. मांजरा नदीच्या पुलावरती हे पाण्याचा तुम्ही जे विसर्ग पाहताय, त्याची स्पीड पाहताय, याच्याहून अंदाज लक्षात येईल की लातूर जिल्ह्यामध्ये जे पावसाचं प्रमाण आहे ते किती मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि पावसामुळं जे आपण आता संपूर्ण दिवसभर जे JAN MAN TAKच्या माध्यमातून आढावा देतोय आणि ह्या आढाव्याच्या मार्फत शेतकऱ्याचं किती नुकसान झालंय, हे पाणी जे जात आहे हे पाणी आता मांजरा नदीच्या पात्रातून जात आहे. आपण इथे काही लोकांशी बोलणार आहोत. तत्पूर्वी हे बघा, हे माझ्या पाठीमागं बघा, हे असा पूल चालू आहे. हा पाणी जर वाढत झालं तर इथं मला तर आता माहीत नाही की प्रशासनाचं नेमकं इथं कोण आहे किंवा इथं काय खबरदारी घेण्यात आली आहे, हे आपण सगळं आपण विचारणा करणार आहोत. आपल्यासोबत काही आहेत आपण. बाबा तुम्ही इथलेच आहेत का? काय नाव, काय नाव तरी सांगा. त्याच गावचे आहेत का तुम्ही?
ह्याच गावचे.
काय पाणी किती कधीपासून येते आहे?
आता एक 2-3 दिवसाखाली
2-3 दिवसापासून. कसं आता शेतीचं नुकसान वगैरे झालं?
भरपूर आहे नुकसान.
भरपूर नुकसान झालंय. बाबा तुमचं नाव सांगा.
शिवाजी सूर्यवंशी.
शिवाजी सूर्यवंशी. कुठलं गाव आहे?
आरसखेडा.
आरसखेडा. काय सध्याची परिस्थिती आता?
सध्या परिस्थिती पाण्याबद्दल बिकट आहे.
बिकट आहे.
शेत तर शेतामधलं तर समजा वाहून गेले.
वाहून गेले.
हा, जनावराला वैरण नाही, चारे कडबे ही समधी वाहून गेलेली.
कडबे वाहून.
हा, आता घराने पाणी शिरायचा टाइम आला.
याच्या अगोदर काही दिवसापूर्वी तुमच्या गावात पाणी शिरलं होतं, कशी परिस्थिती होती?
शिरलं
हा,
तेव्हा बिकटच होती.
बिकटच परिस्थिती होती. फार वाईट परिस्थिती आहे लातूर जिल्ह्यामध्ये. तुम्ही कुठून इथलेच आहात का?
आरसखेडाच आहे मी.
काय काय परिस्थिती आहे?
आता 2-4 दिवसांना आधी बी पाणी आलं गावात, सारी ते जनावरांचे कोटे आहेत, कोट्यामध्ये पाणी होतं, कडब्याच्या बनमी होत्या, ते सारं वाहून गेलं. घराने पाणी गेलं लोकांच्या, जवळजवळ 15-20 घरं पाण्यामध्ये होते. आज ही तीच परिस्थिती आहे.
आज बी तीच परिस्थिती आहे. कोण म्हणजे आता इकडे कोण आलं होतं का लोकप्रतिनिधी तुमच्याकडे पाहायला किंवा मदत करायला किंवा?
योगेश कदम म्हणून एक आलते मंत्री, परत आमचे लातूर ग्रामीणचे माजी आमदार धीरजभाई आलते काल. येते.
काय नुकसान किती झालं शेतीचं?
भरपूर, जवळजवळ 100% नुकसान झाले आरसखेडा गावचं.
सरकार म्हणते ना 8,000 रुपये मदत करू आम्ही, मग ते काय
काय पुरणार आहे साहेब? काय होणार नाही त्यांना.
एकाकानी बोला.
8,000 जनावराला वैरण सुद्धा येत नाही.
पंचनामे करायचं म्हणते, हे सगळं चित्र पाहिलं तर पंचनामे
पंचनामे करा कोणच
पंचनाम्याची गरजच नाही साहेब. आता करणारच कशाचे पंचनामे?
पंचनामे करायला यायलाच येईना तर पंचनामे कसं करतील?
कुठल्याही शेतात जाऊन बघा तुम्ही, शेतात पाणीच पाणी आहे, राहिलंच नाही शिल्लक काही.
हे शेतात पाणी आहे, कसं पंचनामे करणार त्यांनी?
कसंच पंचनामे
त्यांना येताच येईना तर तिथं कसं येणार?
पंचनामे करायला जाता येत नाही त्यांना.
हा? येत आहे ना.
बाबा तुम्ही तुमचं शेत आहे इथं?
आहे इकडे खालती.
इकडे काय सध्या शेतातली परिस्थिती?
काय नाही, पाणी आहे शेतामध्ये सर.
शेतामध्ये पाणी आहे.
किती नुकसान झालं?
2 एकर झाले सध्या.
2 एकर झालं. सरकारकडे काय अपेक्षा आहेत?
काय जरा थोडं वाढवून देऊ, एवढीच मागणी करतो.
किती वाढवून द्यावं आता ते
थोडं काय 20-50 हजार मागणी करावी थोडी.
50,000 मागणी करावी एकरी.
हेक्टरी.
हेक्टरी 50,000.
हा, करावं तेवढं, एवढं दाखवावं आपण बी. एवढं पाणी पुणी दाखवा जरा साहेब.
पेरणीचा खर्च आहे ते आता कडबे बनणी सारं वाहून गेली शेतकऱ्याची.
तरुण
काहीच नाही.
पाण्याची सुद्धा अडचण आहे, काही डेपो पडाय झाला, पाणी गावाला पाणी प्यायला सुद्धा नाही.
शेतामध्ये बी जायला येत नाही.
शेतामध्ये लाईट बी नाही, बंद झाल्या लाईट.
लाईट आहे गावात?
पाण्यात तारा गेल्या, लाईट पण झाली, बंद केल्या लाईट सगळीच.
बंद केल्या.
आणि सगळं इकडे काहीच राहिलं नाही.
जे काय गावात सालगडी
शेतकरी आहेत का बाबा? मजुरी आहेत का? कसं कसं वाटतंय आता इकडले सगळं पाणी बघून?
हे पाणी आता सगळं म्हणजे कसं झालेलं आहे ते सगळे मजुराची पण नुकसान झाले आणि शेतकऱ्याची पण नुकसान झालं, सर्वांचं नुकसान झालेलं आहे. आता ह्याच्यावर काय पर्यायच नाही. बघा आता काय.
बाबा, तुम्ही शेतकरी आहेत का? काय झालंय नुकसान?
कमीत कमी आरसखेड्या नगरीमध्ये 100 एकरची कमीत कमी नदीच्या करून पूर्ण ऊस आहे, सोयाबीन आहे, त्याच्यात एकही काडी राहिली नाही की असे नीट घेऊ म्हणून. सगळा चिखल झाला, सगळा वास उठला. सध्या आता परिस्थिती नदीच्या दोन्ही बाजूचं 100 ते 150 एकर जमीन पूर्ण पाण्याखाली आहे. हे आता दुसरा टप्पा आहे. दुसरा टप्पा ही अशाच पद्धतीनं आता कमी आहे, आता थोडं पुलावून पण कमी या पुलाच्या वर पाणी होतं 5 फूट मागायला गेलेल्याला. आता पण तीच परिस्थिती होती हा. त्यासाठी आरसखेड्यामध्ये काहीच राहिलेलं नाही म्हणा दोन्ही साईडचं.
दोन्ही साईड.
दावा.
सरकार काय म्हणतंय? आपण सरकारवरती राजकारणावरती बोलणार नाही, पण सरकार म्हणतंय आम्ही शेतकऱ्यांना मदत करतोय, आधार देतोय.
अहो, शेतकरी काय देणार? शासन काय देणार आहे शेतकऱ्याला? एक हेक्टर मध्ये कुठं 10,000, 5,000, 50,000 सुद्धा काय होत नाही. अहो, त्यांना काय करणार? वर्षाची उपजीविका कसं करणार? लेकरं बाळ कसं सांभाळणार आहे त्यांना? खाण्याची पिण्याची लेकरं बाळ सगळे आहेत. आता सध्या गाव सोडायची पाळी आली आहे. आता शासनानं प्रशासनानं आता नोटीस दिली की गावातले लोक आला, कुठं आला? कुणाची?
नोटीस दिली तुम्हाला?
हा, आता सांगितले की बाबा हा दौंडी दिली आहे. आता जायचं कुठं?
जायचं कुठं?
जायचं कुठं? पुनर्वसन कुठं करायचं? जायचं म्हणजे कुठं जा?
किती वाजता दौंडी दिली?
आता दिली एक 10, 15, 20 मिनिट झालं.
20 मिनिट झालं.
हा.
काय होती दौंडी?
ते गावातले लोक बाहेर गावी जाऊन कुठेही राहावा तुमच्या, पण कुठं राहावा आता? सोयरादार काय जवळ आहे का जायला? पूर्ण बाजून पाणी आहे आता. आता जायचं कुठं?
जायचं कुठं? ही विदारक परिस्थिती आहे. आता हे तर म्हणतायत की आपण गावात पण लोकांशी काही चर्चा करणार आहोत. हे म्हणतायत की आता प्रशासनानं जे आहे ते नोटीस दिली आहे, सूचना केल्या आहेत की आता हे गाव सोडा आणि गाव दुसरीकडे स्थलांतरित व्हा. मात्र ते शक्य आहे का? या सगळ्या गोष्टी गाव सोडणं किंवा संसार सगळा होऊन जाणं, फार भयानक परिस्थिती सध्या या आरसखेडामध्ये आहे. साई आरसखेडा आहे. साई आरसखेडा जे आहे ते काही दिवसापूर्वी देखील अशीच परिस्थिती ह्या होती. आता इकडे बघा, हे पाणी जर बघितलं तर हे असे असे वाहनं येत आहेत. त्या वाहनावरती आता कुणाचं नियंत्रण आहे किंवा याच्यावरती वाहून जाईल का नाही याचं काय सांगता येत नाही. ही अशी वाहनाची परिस्थिती आहे. हे पाणी आता वरचीवर जे आहे तो विसर्ग वाढायला लागला आहे. या पाण्याची हे बघा पातळी इथपर्यंत होती, आता हे पाणी नदी जर पाहिली तर तुंबंड भरून जे चालू आहे. तर बघूयात अजून अशाच अपडेट आपण इतर.